हॅलो मंडळी, good evening.
Hello, Good evening सर्वांना.
चला आता आम्ही जरा बाहेर चाललोय.
हो.
थोडा उशीरच झाला कारण अनामिका वगैरे सुद्धा ऐकत नव्हती आणि तिला आमच्यासोबत यायचं आहे बाहेर.
हो. <laughs>
<laughs> खूप वेळ तिला ना घेऊनच होतो आणि आता तिला जरा खायला वगैरे देऊन जरा ठेवलंय, तर आता आम्ही जाऊन येतो बाहेर. तर चला, हां थंडी आहे तर कुठे घेऊन जाणार तिला ना बाहेर.
कारण थंडी आहे खूप, तर तिला कुठे घेऊन जाणार ना बाहेर, त्याच्यामुळे आम्हीच जातोय.
तर हे बघा चेतनने आधीच थंडीची तयारी वगैरे केली आहे.
<laughs>
<laughs> बघा निघालो आहे, पण चेतनला कोणतरी भेटलं वाटतं सोसायटीमधलं, तो बोलत थांबलाय मागे. <laughs> मी पुढे पुढे चालत आले गेटच्या बाहेर. चला जस्ट निघालो आत्ता, पण खूप थंडी वाजते बाहेर. <laughs> बघा चेतन मला सांगतोय गाणं म्हण म्हणून, कुठलं बोलू आता. ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा, कहा दो दिलों ने कि मिलकर कभी हम न होंगे जुदा. ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा, ये क्या बात है आज की चांदनी में कि हम खो गए प्यार की रागनी में. ये बाहों में बाहें ये बहकी निगाहें, लो आने लगा जिंदगी का मजा. ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा. बघा किती ट्रॅफिक आहे, खूपच ट्रॅफिक आहे आज. स्टेशनला आलोय आम्ही आणि बघा किती ट्रॅफिक लागलं इथे. खूप वेळ झाला ट्रॅफिकमध्येच आहोत, जवळजवळ पंधरा वीस मिनटं होऊन गेली. हे बघा संध्याकाळच्या वेळी बाहेर जायचं म्हणजे ना ट्रॅफिकमुळे नको वाटतं जायला, कारण की पाच मिनटाचं अंतर असेल ना तिथे पंधरा वीस मिनटं तरी जातात असं होतं. आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळे हे बघा सगळंच मार्केट वगैरे चालू आहे ना, सगळेच आता कामावरून निघतात, संध्याकाळची सगळेच भाजी वगैरे घ्यायला येतात किंवा काय असे पाहिजे असेल तर आपल्याला हे बघा, तर मग त्यामुळे जास्तच गर्दी असते. दुकानं बघा पूर्ण भरलीच आहेत साड्यांनी. <laughs> आणि पोचलो आम्ही जस्ट आता मॉलमध्ये. खूप दिवस झाले गेलो नव्हतो आणि थोडंसं मला शॉपिंग पण करायची होती, तर मग चेतनला म्हटलं जाऊया आता आलोच आहोत तर. तर मग झुडिओमध्ये गेले कारण तिथेच जायचं होतं. खूप दिवस झाले मी गेले नव्हते ना, तर म्हटलं जरा जाऊया म्हणून.
ममता, काय कुठलं चॉईस करतेस मग?
मस्त आहे ना इथे, भरपूर मोठा असा मॉल आहे ना.
खूप साऱ्या वस्तू आहेत, पण ना वेळच आम्हाला कमी पुरला सगळं ते फिरायला आणि बघण्यासाठी. आणि त्यांचा टायमिंग पण असतो, ते काहीतरी दहाला बंद होतं, त्यामुळे मग लवकर निघावं लागलं आम्हाला पण.
चल मंडळी, ममताने काहीतरी चॉईस केलंय. ममता दाखव. आवडलं ना? झुडिओ मध्ये आलोय आम्ही. मॉल खूप मोठा आहे इकडचा, दाखवतो तुम्हाला पण. लेट झाला ऍक्च्युली आम्हाला, लवकर आलो असतो अजून.
आणि ते बघा छान असा सेल्फी पॉईंट होता, मग दोन तीन फोटो काढले मस्त असे. <laughs> आणि चेतनने सुद्धा काढले, आम्ही दोघांनी सुद्धा मिळून काढले.
एवढी कशी हुशार आहेस तू, एवढी कशी हुशार आहेस तू ममता.
बघा चेतन मला म्हणतो एवढी कशी हुशार आहेस, कारण की खूप गेट्स होते जायला आणि यायला आतमध्ये. तर मग मी त्याला म्हटलं की आपण याच साईडने आलोय, तर तो म्हणतो की नाही आपण इथून आलोच नाही, आपण तिकडून आलोय, दुसऱ्या <laughs> दुसऱ्या म्हणतो रोडने आलोय आपण. तर मी म्हटलं नाही इकडूनच आलोय आपण. आणि तो विसरला होता फायनली, पण माझ्या लक्षात होतं म्हणून असं बोलतोय मला. <laughs> चला आता आम्ही पण निघतो, कारण की वेळ खूप कमी आहे आणि बघा फिरण्यासारखं पण आणि भरपूर आहे बघण्यासारखं काही, पण अनामिका एकटे असल्या कारणामुळे आम्हाला आता निघावं लागतंय लगेच इथून.
मंडळी आम्ही जाऊन आलो मॉलमध्ये, काय म्हणतो, आणि आता जातो घरी, लेट झालाय. अनामिका पण वाट बघत असेल ना.
उशीर पण होत होता म्हणून मग थोडंसं खाल्लं जाताना आणि मग निघालो घरी. मला हे जास्त काही आवडत नाही, पण चेतन म्हणाला थोडंसं खाऊया आणि जाऊया आपण, म्हणून म्हटलं ठीक आहे चल, कारण त्याचा पण मूड ऑफ नको व्हायला, म्हणून मग गेलो तिथे. फायनली पोचलो घरी आणि बापरे खूप अनामिका आमच्यावर भडकली, काही विचारूच नका. खूप रागा रागाने आली माहिती आहे का ओरडत. आणि म्हटलं जरा तिचा राग शांत व्हावा म्हणून तिला जरा खाली घेऊन आलोय थोडंसं पंधरा वीस मिनटं. <laughs> म्हटलं आपण फिरून आलोय, म्हटलं तिला पण थोडंसं फिरवावं. तर चला आता हा मंडळी मी माझा व्लॉग आता इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असतील माझ्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. अनामिकाकडून सुद्धा तुम्हाला गुड नाईट, टेक केअर.